नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवरती. महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेल्या आपल्या YouTube चॅनलवर मी नीता घुले पानसरे तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत 100 डे सिरीज. 100 डे सिरीज मध्ये आपण 2019 चे क्वेश्चन आन्सर बघत आहोत सामान्य विज्ञानासाठी. त्यामुळे आजची ही सिरीज आहे, हा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे, ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही सगळ्या ग्रुपमध्ये सगळ्या फ्रेंडकडे शेअर करून घ्यायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचंय, ठीक आहे. तर सुरू करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. त्याआधी बघा, हा tikkar मराठीचा पहिल्या वर्षीचा रिझल्ट आहे. खूप छोटे फोटो दिसत आहे त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार नाही, बट इथे जे स्टुडंट आहे या सगळ्यांनी आपलं स्वप्न पूर्ण केलेलं आहे, सगळ्यांना वर्दी मिळालेली आहे. तर या वर्षीच्या पोलीस भरतीमध्ये तुमचाही रिझल्ट असा येवो आणि तुमचेही फोटो tikkar मराठीवरती असेच दिसो, हीच इच्छा आणि हीच प्रार्थना. तुम्ही पण ह्याच जिद्दीने अभ्यास करायचा आहे. तर सुरू करूया आपल्या लेक्चरला. तर बघा पहिला प्रश्न, आहे लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? लक्षात ठेवा की हे PYQ 2019 चे आहे, ठीक आहे. मग सांगायचं आहे लिंबाच्या रसामध्ये असलेले आम्ल कोणते, म्हणजे ऍसिड कोणते? लॅक्टिक आम्ल, सायट्रिक आम्ल, नायट्रिक आम्ल, अमिनो आम्ल. अमिनो आम्ल आपल्या शरीरामध्ये असतं, अमिनो आम्लापासून आपले प्रोटीन म्हणजे प्रथिने तयार होतात. मग आता लिंबाच्या रसामध्ये कोणता आम्ल असतं? हे बघा, सगळं लिंबूवर्गीय जे जे फळं असतात त्यामध्ये असलेलं हे आम्ल आहे. जसं लिंबाचा रस झाला, संत्री झालं, ठीक आहे, आवळा झालं, त्यामध्ये हे एकच प्रकारचं आम्ल आपल्याला बघायला मिळतं. काय आन्सर येणार आहे मग आपला? बरोबर सांगत आहात तुम्ही, आन्सर आहे सायट्रिक आम्ल. व्हेरी गुड, ठीक आहे. समजलं असेल तर जाऊया लगेच पुढच्या प्रश्नावरती. असेच प्रश्न उत्तर देत राहा. प्रश्न तुम्हाला दिसले, ऑप्शन बघितले तर आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑफलाईन कमेंट मध्ये तुम्ही सगळे आन्सर द्यायचे आहे, ठीक आहे. व्हिडिओला लाईक करून घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचंय. बघूया पुढचा प्रश्न. बघा, सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता? हा जो चॅप्टर आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे पोलीस भरतीसाठी. सूर्य व आपली तारे व आपली सूर्यमाला, ठीक आहे. सूर्य हा आपला ग्रह आहे, मग ह्याच्याबद्दलची माहिती आणि त्याच्यानंतर सूर्याभोवती येणारे ग्रह याच्याबद्दलची माहिती पूर्ण या चॅप्टर मध्ये तुम्हाला दिलेली आहे. तारे व आपली सूर्यमाला भौतिकशास्त्रामधला हा चॅप्टर आहे, ज्यामध्ये विचारलं जातं की सगळ्यात मोठा ग्रह कोणता आहे, सगळ्यात छोटा ग्रह कोणता आहे. त्यानंतर काय विचारलं गेलंय की कडी असणारा ग्रह कोणता आहे, आणि आता प्रश्न आलाय की सूर्यमालेत पृथ्वीनंतर क्रमाने येणारा ग्रह कोणता. मग कोणता येणार आहे? मंगल, शनी, प्लुटो, बुध. कोणता येणार आहे मग सूर्यमालेत पृथ्वीनंतर? पृथ्वी आहे तर पृथ्वीच्या नंतर येणारा ग्रह कोणता आहे? बरोबर आन्सर सांगत आहात मंगळ. काय आहे? मंगळ ग्रह पृथ्वीनंतर सूर्यमालेतील ग्रह आहे, ठीक आहे. समजलंय? तर जाऊया आपण लगेच आपल्या पुढच्या प्रश्नावर. त्याआधी बघा, सगळ्यात मोठा ग्रह जर विचारलं गेलं, मोठा ग्रह, तर तुम्ही काय लिहिणार? मोठा ग्रह आहे गुरु आणि लहान ग्रह आहे बुध.
कडी असलेला ग्रह आहे शनी. कडी असलेला. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, ताऱ्यांचे लुकलुकणे याचे कारण काय? ताऱ्यांमध्ये जे लुकलुक होते याचं कारण काय आहे? तारे आपल्याला चमकताना दिसतात, बरोबर. हा प्रश्न खूप वेळेस रिपीट झाला. बघा 2017ला, 2019ला, 2021 चे जे PYQ आपण बघितले होते सामान्य विज्ञानाचे मॅरेथॉन मध्ये, त्यामध्ये पण हा प्रश्न आलेला होता. म्हणजे ताऱ्यांचे लुकलुकणे याच्या मागचे कारण काय आहे हे आतापर्यंत तुम्हाला समजलं असेल तर आन्सर द्यायचा आहे सगळ्यांनी ऑफलाईन कमेंटमध्ये. बघा, तारे आपल्याला लुकलुकताना दिसतात कारण ताऱ्यांमध्ये असतो प्रकाश, ते स्वयंप्रकाशित असतात, त्याच्यामुळे आपल्याला ते लुकलुकताना दिसतात. पण वातावरणामध्ये, ठीक आहे, वातावरणामध्ये जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा आपण त्याला काय बोलतो? प्रकाशाचा अपवर्तनांक म्हणतो. मग प्रकाशाची दिशा बदलते तेव्हा त्याचा अपवर्तनांक आपण म्हणतो. मग वायुमंडलातील वायूचा बदलता अपवर्तनांक म्हणजे काय? हे कारण आहे ताऱ्यांचं लुकलुकणं. ठीक आहे, आता वायुमंडळामध्ये जो प्रकाश आहे तो एका ताऱ्यातून दुसऱ्या ताऱ्याकडे, ठीक आहे, प्रकाश त्यांच्यामध्ये आहे कारण ते स्वयंप्रकाशित आहे. तारे काय आहे? स्वयंप्रकाशित आहे. मग कुठलाही प्रकाश, ठीक आहे, लाईट एका माध्यमातून जेव्हा दुसऱ्या माध्यमात जातो तेव्हा तो काय करतो? हे माध्यम आहे, तेव्हा तो त्याची दिशा बदलतो. काय बदलतो? त्याची दिशा बदलतो आणि त्यामुळे आपल्याला काय वाटतं की तारे लुकलुकत आहेत. म्हणजे याला आपण काय म्हणतो? बदलता अपवर्तनांक. ठीक आहे, समजलं असेलच तर जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. तर बघा नेक्स्ट क्वेश्चन, त्याआधी आहे tikkar marathiचा ठोकळा, जे की तुम्हाला आता खूप चांगलं माहिती आहे. tikkar marathiने हा ठोकळा पोलीस भरतीसाठी खास तुमच्या समोर आणलेला आहे, ज्यामध्ये शिपाई, चालक, कारागृह, SRPF आणि बॅट्समन यावरचे सगळे क्वेश्चन आन्सर तुम्हाला मिळणार. यामध्ये PYQ आहे, अतिसंभाव्य क्वेश्चन आहे आणि ते पण टॉपिकनुसार प्रत्येक विषयाचा प्रत्येक टॉपिक इथे इन्व्हॉल्व केलेला आहे, प्रत्येक विषयाचा डिटेलमध्ये स्टडी केलेला आहे. त्या टॉपिकनुसार 10,000 प्लस तुम्हाला प्रश्न उत्तरे इथे मिळणार आहे. तर वेळ न घालवता tikkar marathiचा ठोकळा घ्यायचा आहे. tikkar marathi ॲप डाउनलोड करा, प्ले स्टोअर मध्ये ॲप डाउनलोड करता येतं डायरेक्ट, आणि तुम्हाला प्राइस दिलेली आहे 99 रुपये फक्त. ठीक आहे, तुम्हाला अधिक काही माहिती हवी असेल तर तुम्ही ऑफिस नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, चला पुढचा प्रश्न, ध्वनीच्या अभ्यासाला काय म्हणतात? ध्वनीचा अभ्यास याचे शास्त्रीय नाव काय? आता सायन्समध्ये तुम्हाला शास्त्रीय नाव जे सायंटिफिक नेम जास्त प्रमाणात विचारले जातात, त्याच पद्धतीने ध्वनीचा जेव्हा आपण अभ्यास करतो त्याला काय म्हटलं जातं? अँटेमॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, त्याच्यानंतर अकॉस्टिक्स आणि ऑर्थोनॉलॉजी. काय येणार आहे आन्सर आपलं? तुम्ही मला ऑफलाईन कमेंटमध्ये या चारही ऑप्शनचे आन्सर द्यायचे आहे. ठीक आहे, हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे, रिपीटेड क्वेश्चन आहेत हे. ठीक आहे, काय येणार आहे मग आपलं आन्सर?
ध्वनीचा अभ्यास. आन्सर येणार आहे अकॉस्टिक्स. ठीक आहे. ऑर्निथोलॉजी आणि अँटोमॉलॉजी. अँटोमॉलॉजी म्हणजे बाहेरचा शरीर रचनेचा अभ्यास पूर्ण, है ना. मग आता ऑर्थिनॉलॉजी काय आणि ॲस्ट्रॉनॉमी काय आहे हे तुम्ही मला ऑफलाईन कमेंटमध्ये करून सांगायचं आहे. ठीक आहे, समजलं असेल आणि अजून पण तुम्ही शेअर केलं नसेल व्हिडिओला तर शेअर करून घ्या. आता पण व्हिडिओला अजून लाईक केलेला नाहीये तर लाईक करून घ्यायचं आहे. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जसं जागतिक पर्यावरण दिन, जागतिक आरोग्य दिन, ठीक आहे, हे सगळे दिन दिनविषयक मध्ये विचारले जातात, आरोग्यशास्त्रातही विचारले जातात आणि पोलीस भरतीला पण विचारले जातात. मग बघा, 5 जून, 1 ऑगस्ट, 3 जानेवारी आणि 1 डिसेंबर यापैकी जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी आपण साजरा करतो? तर करतो 5 जूनला. ठीक आहे, कोणत्या दिवशी साजरा होतो? 5 जून या दिवशी. ठीक आहे, बघा आता RT-PCR या करोनावरील चाचणीचे पूर्ण रूप ओळखा. RT-PCR ही करोनावर केलेली एक चाचणी होती. करोना व्हायरस आहे की नाही याच्या निदानासाठी RT-PCR taste केली जात होती. आता आपल्याला फक्त तिचा फुल फॉर्म इथे विचारलेला आहे. यामध्ये घशातील आणि नाकातील स्वॅब घेऊन त्याच्यामध्ये अँटीजन शोधले जात होते की अँटीजन म्हणजे करोना व्हायरस तिथे प्रेझेंट आहे की नाही. ठीक आहे, तर काय आहे बघा, reverse transcription polymerase chain reaction, reverse transcription transition polymerase chain reaction, reverse transcription polymerase chain reaction आणि reverse transcription polymerase chain reaction. मग यापैकी आपला आन्सर काय येणार आहे बरं? आपला आन्सर येणार आहे number 3, reverse transcription polymerase chain reaction. हे PTPRC RT-PCR चा काय आहे? फुल फॉर्म आहे. ठीक आहे, कशाचा फुल फॉर्म आहे? RT-PCR. ही काय आहे? करोनावरची एक टेस्ट आहे करोनाच्या निदानासाठी. ठीक आहे, असाही प्रश्न विचारला गेला आहे तुम्हाला PYQ मध्ये की ही टेस्ट कशासाठी आहे, तर ही टेस्ट करोनाच्या निदानासाठी केली जाते. आन्सर येणार आहे 3. ठीक आहे, जाऊया पुढच्या प्रश्नावरती. बघा, ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट, हे ऑनलाईन प्रॅक्टिस मॉक टेस्ट तुमच्या सरावासाठी tikkar मराठीने आणलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला टॉपिक नुसार मॉक टेस्ट मिळणार आहे. जसं की बघा, मराठी सोमवारी, मंगळवारी बुद्धिमत्ता, बुधवारी सामान्य ज्ञान, गुरुवारी अंकगणित, शुक्रवारी चालू घडामोडी, शनिवारी full length paper. Full length paper मध्ये तुम्हाला सगळे विषय इन्क्लूड असणार आहे आणि ती तुम्हाला 90 मिनिटासाठी मिळणार आहे. जसं पोलीस भरतीचा पेपर मिळतो 90 मिनिटासाठी 100 मार्काचा. ठीक आहे, तुम्हाला टॉपिक वाईज इथे मिळणार आहे. तर 25 प्रश्न आहे मराठीचे, तर त्याला तुम्हाला 20 ते 25 ते 20 मिनिटं मिळतील, त्याच्यापेक्षा जास्त मिळणार नाही. ठीक आहे, जेव्हा तुम्ही फुल लेंथ पेपर सोडवाल तेव्हा तुम्हाला 90 मिनिटं मिळतील. कधी चालू होणार? दररोज रात्री 8 वाजता. आणि ही टेस्ट जर तुम्हाला मॉक टेस्ट घ्यायची असेल तर ती तुम्हाला 99 रुपयाला मिळणार आहे tikkar मराठीच्या ऍपमध्ये. त्या ऍपला डाउनलोड करा. अधिक माहिती हवी असेल तर ऑफिस नंबर दिलेला आहे 8233007373 वर कॉन्टॅक्ट करायचा आहे सगळ्यांनी. ठीक आहे, जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा पुढचा प्रश्न, पीत क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? आता पीत क्रांती, श्वेत क्रांती, सुवर्ण क्रांती हे सगळं आपण बघितलं आहे. हरित क्रांती, आता पीत क्रांती काय? मग मत्स्य उत्पादन, दुग्ध उत्पादन, भाजीपाला, तेलबिया. आता बघा दुग्ध उत्पादनाला आपण श्वेत क्रांती म्हणत असतो, भाजीपाल्याला आपण अन्नधान्याला आपण काय म्हणतो? हरित क्रांती म्हणतो. भाजीपाला म्हणजे अन्नधान्य क्रांतीमध्ये उत्पादनामध्ये ते येतं, त्याला आपण हरित क्रांती म्हणतो. ठीक आहे, मग आता उरलं आहे मत्स्य उत्पादन आणि तेलबिया उत्पादन, यापैकी पीत क्रांती कोणाला म्हटलं जातं? ठीक आहे, सांगा पीत क्रांती म्हणजे काय? आन्सर काय येणार आहे आपला? तेलबिया उत्पादन. ठीक आहे, तेलबिया उत्पादनाला आपण काय म्हणतो? पीत क्रांती म्हणतो. तर मग मला सांगायचंय पीत क्रांतीचे आणि हरित क्रांतीचे जनक कोण? हा तुमचा क्वेश्चन आहे जो तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचा आहे. जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, लोखंडाचे पत्रे गंजू नये म्हणून त्याच्यावर कोणत्या धातूचा ठार दिला जातो? थर आहे हा, ते थर. नाही तर तुम्ही म्हणाल मॅडम काय आहे हे, थर आहे. लोखंडाचे गंजत ते गंजू नये त्यामुळे त्याच्यावरती थर दिला जातो. ब्रॉन्झ, सिल्वर, झिंक आणि कॉपर. कशाचा थर दिला जातो? जस्ताचा म्हणजे झिंकचा, ज्याला आपण जस्त विलेपन म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? जस्त विलेपन. जस्त विलेपन ही एक टेक्निक आहे, एक मेथड आहे की ज्याच्याने तुम्ही लोखंडाची जर एखादी वस्तू घेत असाल तर ती कधी गंजणार नाही, तिला गंज चढणार नाही. लोखंड जे आहे ते हवेच्या संपर्कात येऊन त्याच्यावर गंज चढतो, लालसरपणा त्याला येतो, ते होऊ नये म्हणून ते जस्त विलेपन केलं जातं. जसं जस्त विलेपित तुम्हाला खिळे मिळतात जे लोखंडाचे असतात, बट ते सिल्वर सिल्वर दिसतात है ना, मग त्याच्यावरती जस्ताची कोटिंग केली जाते. समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, गॉयटर हा रोग खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? गॉयटर हा जो रोग आहे तो कोणत्या खनिजाच्या कमतरतेमुळे होतो? गॉयटर हा आपल्या कंठग्रंथीला झालेला एक आजार आहे, एक रोग आहे ज्याच्यामध्ये कंठग्रंथी सुजतात. ठीक आहे, मग iodine, chlorine, sodium, calcium. Goitre हा आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा आजार आहे, म्हणून आयोडीन युक्त नमक, आयोडीन युक्त मीठ आपण खातो है ना. मग गॉयटर ज्याला आपण गलगंड म्हणतो मराठीमध्ये, तर हा आयोडीनच्या कमतरतेमुळे झालेला एक विकार आहे, एक आजार आहे. ठीक आहे, याच्यावर पण प्रश्न विचारले जातात, हे प्रश्न आरोग्यशास्त्रामधून आलेले आहेत. बरं, पुढचा प्रश्न, पुढीलपैकी काय सोन्यासारखे दिसते म्हणून फुल्स गोल्ड म्हणतात त्याला? फॉल्स गोल्ड, मूर्खाचे सोने असे ओळखले जाते. म्हणजे ते सोन्यासारखं दिसतं पण त्याला फॉल्स गोल्ड आपण म्हणतो, म्हणजे खोटे सोने म्हणतो. मग काय येईल आपला आन्सर? पटकन सगळ्यांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपल्या व्हिडिओला अजून ज्यांनी लाईक केलेले नाहीये त्यांनी पटकन व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. हे 2019 चे PYQ आहेत, त्यामुळे ह्या लिंकला, ह्या व्हिडिओला तुम्ही तुमच्या सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करायचंय. ठीक आहे, आन्सर येणार आहे पायराईट. व्हेरी गुड, ज्यांनी पायराईट दिला आहे, ज्यांनी पायराईटचा विचार केला मनात, त्यांचा आन्सर आलेला बरोबर, त्याला म्हटलं जातं फॉल्स गोल्ड. ठीक आहे, जे आज नवीन असतील त्यांनी अजून ऍप डाउनलोड केलेलं नाही तर tikkar marathi ऍपला प्ले स्टोअर मध्ये जाऊन डायरेक्ट तुम्ही डाउनलोड करू शकता. ऍप डाउनलोड केल्यानंतर फ्री PDFचं सेक्शन असणार आहे, त्या सेक्शनला जा, तिथे तुम्हाला 100 डे चॅलेंजचे सगळ्या PDF available आहे. tikkar मराठीचं आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, ज्याला तुम्ही काय करायचंय जॉईन होऊन जा, म्हणजे नवीन काही अपडेट असेल तर ती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, सगळ्या ग्रुपमध्ये शेअर करायचा आहे, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, जय हिंद, wish you all the best, bye bye.